हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झाली आहे मस्त. चेतनला सुट्टी आहे. कोकणी चेतन तिकडे काहीतरी करतात ते बघा, दिसतंय तुम्हाला? एक मिनिट दाखवते मी. हे बघा, कपडे वगैरे काहीतरी चालू आहे त्याचं. हां, कपडे लावतोय आणि चेतन आता डिसाईड करतोय की मी काय घालू काय घालू. आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस, तर त्यामुळे चेतनची तयारी चालू आहे. माझं आवरलं आता जस्ट चालू आहे आपलं थोडी मोडी म्हणजे म्हणतात ना सगळी अशी कामं चालू आहेत छोटी मोठी सगळी घरातली. शिरा खातोय आम्ही. हे बघा, कोकणी चेतनचा शिरा खाऊन झालेला आहे. <laughs> आणि बघा माझं चालू आहे शिरा खाण्याचं काम. आणि म्हटलं चला आता इकडूनच म्हटलं ब्लॉग आपण आजचा स्टार्ट करू. तर आजचा ब्लॉग अजिबात कोणीच स्किप करू नका, बघत राहा कायम कंटिन्यू पुढे पुढे. आणि सगळ्यांनी कोणी जर आहे नवीन असतील माझ्या चॅनलला तर जरा तिकडे हे करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. पहिली गोष्ट म्हणजे सबस्क्राईब करा, विसरू नका सबस्क्राईब करायला. काय सगळ्यांनी जास्तीत जास्त व्हिडिओ बघा आमचे, लाईक करा, शेअर करा कंटिन्यू. आणि तुमच्या पण फ्रेंड सर्कलमध्ये सांगा, लिंक पाठवा काय. आणि आमच्या दोन्ही चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो काय. आणि बघू आता आजचा दिवस आता सुरू झाला आहे. आता जसा जसा म्हणतात ना पुढे पुढे सरकणार आहे दिवस, तसा मी ब्लॉग स्टार्ट करत राहणार आहे, कंटिन्यू करत राहणार आहे पुढे. तर बघू जसा आजचा व्हिडिओ बनणार आहे तसा मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे सगळ्यांसोबत. काय बरोबर की नाही?
हो.
तर या सर्वांनी शिरा खायला. <laughs> तुमच्या ॲनिव्हर्सरीचं गोड काहीतरी म्हणून शिरा खायचं काम चालू आहे. अशा प्रकारे शुभ सकाळ झाली आहे आमची. आमच्या अनामिकाची पण आज आंघोळ झाली आहे मस्त. आमच्यासोबतच अनामिकाची पण आंघोळ झाली आहे, माहिती आहे का? अनामिकाने सुद्धा आंघोळ केली मस्तपैकी. आणि मस्त अनामिका आता जरा बेड खाली जाऊन छानपैकी ना अनामिका आता झोपली आहे. आंघोळ केल्यावर झोपते ती, माहिती आहे का लगेच. मग त्यानंतर ती झोपली आता अनामिका. आणि आम्ही सगळी बाकीच्या आता कामं आवरतोय. हां काय चला वावरा कोकणी तर लवकर लवकर, काय करता किती वेळ. <laughs>
टाकलेस की चहा टाकलेस?
चला आता मंडळी खाऊन वगैरे झालंय, रील्स वगैरे बनवून झालेले आहेत. तर प्लीज तुम्ही रील्समध्ये जाऊन बघा कॉमेडीवाल्या. आणि चेतनचं इकडे बघा आता रेडी झालाय चेतनसुद्धा. आता चेतनसुद्धा त्याचं काही रील्स वगैरे असतील तर बनवणार आहे. माझे कॉमेडीचे व्हिडिओ बनवून झाले तर तुम्ही प्लीज नक्की जाऊन बघा ते. आणि कमेंटसुद्धा करा, लाईक करा सर्वांनी. काय
हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? बरे आहात ना?
येस,
बघताय की नाही आमचे व्हिडिओज, लाईव्ह शॉर्ट्स?
लाईव्हला नक्की सर्वांनी जॉईन होत राहा.
येस. आणि आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
तर माझ्याकडून तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy anniversary Chetan.
माझ्याकडून पण तुला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you.
तर आजचा दिवस थोडा स्पेशल आहे. बघूया आता, गोड तर सुरुवात झाली आहे.
शिरा खाल्ला काय?
आता हळू काय काय करू ते ब्लॉग बनवू त्याचा आम्ही काय.
येस. तर इकडे बघा काय चालू आहे, रील्स बनवणं चालू आहे दोघांचं, अनामिका सोबत चेतन दोघं मिळून रील्स बनवत आहेत. आणि इकडे बघा, आणि इकडे जरा कपडे लावलेले आहेत मशीनला.
लाईटिंग एकदम प्रॉपर करायला पाहिजे.
तर हे बघा 10 मिनिट्स बाकी आहेत अजून. हे बघा असं दिसतात का कपडे, अंधार अंधार आहे ना. तेच तर. आणि इथे चालू आहे हे बघा, याच्यामध्ये राईस झालेला आहे. त्यानंतर इकडे बघा अशी मस्तपैकी ही शिरा थोडासा उरला आहे सकाळच्यातला. आणि मस्तपैकी भेंडीची भाजी. वा, कोणाला आवडते भेंडी? भेंडी लवकर सांगा, भेंडीची भाजी कोणाला आवडते?
आणि इथे बघा मस्तपैकी आमटी अशी, हे बघा मस्त भात आमटी आणि भाजी झालेली आहे रेडी. बाहेरचं वातावरण बघा एकदम मस्त, वारा सुटलाय एकदम, वाऱ्याची झोक चालू आहे, वाऱ्याची झोक.
मंडळी आता शॉर्ट्स वगैरे बनवून झाले, माझ्या चॅनलला पण झाले, ममताने पण तिच्या चॅनलला बनवले ऑलरेडी शॉर्ट्स. आणि आता थोडे कपडे मशीनला लावलेत, जास्त कपडे होते जरा, तर ते लावले आता मशीनला. आणि कपडे झाले की आता जरा फ्रीज पण डिफ्रॉस्ट करायचं आहे, अशी जरा कामं आहेत आज. बघा ॲनिव्हर्सरी आहे, पण काय आपल्या घरातली कामं तर मेन करायची, त्याच्यात आता जरा वेळ जातो आहे. ते झालं की आम्ही मग जेवून घेऊ. मंडळी जेवायला मी तर बसलं जेवायला आहे बघा, भेंडीची भाजी, भात आणि डाळ पण आहे.
साधं सिंपल.
ममता पण बसले इथे जेवायला.
हॅलो मंडळी, जेवण झालेलं आहे. बघ पडले बघा छानपैकी बघा, मस्त असं ऊन पडलं की नाही छान. पोस्टमन काका चालले, पोस्टमन. आणि चला जरा कपडे धुतलेले आहेत ते घालायचे आहेत मला अजून सुकत. हे बघा इकडे थोडे झालेले आहेत सुकत घालून. हे बघा हे आहेत ते अजून घालायचे सुकत. ते बघा इकडे असे हे जरा चादरी वगैरे आहेत ना, ब्लँकेट वगैरे जरा ना सगळ्या धुवून काढले ते बघा स्वच्छ स्वच्छ असे बघा मस्त अशापैकी. तर जरा ह्यांना आहे ना जरा घालून घेऊया तर सुकत. हे बघा खूप सारे धुवायचे होते, आज अर्धे धुतलेत, आता उद्या पण अर्धे धुणार. आणि आता ह्यांच्यासाठी जागा बघते कुठे घालायला, कारण सगळी जागा आहे ना फुल झाली आहे कपड्यांनी, दोन्ही पण गॅलरी आणि मध्ये पण स्पेसमध्ये. तर आता बघते जे सुकलेले आहेत थोडेसे त्यांना जरा काढून ठेवणार आणि हे आहेत ते मग तिथे ॲडजस्ट करते घालते. जेवलो आत्ताच वगैरे, भांडी वगैरे घासून झाली. तुम्ही जेवलात की नाही सांगा मला कमेंटमध्ये, किती वाजता जेवता दुपारी. <laughs> हॅलो सर्वांना गुड इव्हनिंग. बघा संध्याकाळ झालेली आहे मस्तपैकी छान, आणि चेतनचं पण आवरतोय. आम्ही आता निघालो बाहेर, पण लाईव्ह बराच वेळ झालेली आहे मंडळी, तर खूप थकायला झालं जास्त. आणि हे बघा ड्रेस वगैरे आत्ताच काढला, सकाळपासून घातलेला ना, बापरे नको वाटायला लागलं मला, माहिती आहे का. <laughs> हे बघा, पण चेतनला म्हटलं मी जरा असं हलकं फुलकं काहीतरी घालते, कारण हा परत एवढा बाहेर घालून जायचं आणि परत मग ते पाऊस पण पडतोय बाहेर, त्याच्यामुळे मी म्हटलं की जरा असं साधं सिम्पलचं टॉप वगैरे घालते. आणि मी आता निघते आहे, तर चेतन रेडी होतोय तिकडे. तर चला आता मी बाहेर जातोय, तर बघू आता पुढे काय काय होतं, तुम्हाला कळेल मला काय गिफ्ट देणार आहे चेतन आणि मी चेतनला काय सांगितलंय ते. <laughs> गिफ्ट मस्त साधं सिम्पल छान आहे, म्हणजे मला जे हवंय ते मागितलंय मी. आता तुम्ही पण बघा तुम्हाला कसं वाटतं आणि नक्की सांगा. ते बघा चेतन, ते बघा चेतन तर रेडीच आहे. चेतन काय चेंज वगैरे करत नाही, कारण चेतन म्हणतो मी हेच टी शर्ट घालते आता. हे बघा जे मॅचिंग चेतनने घातलं होतं ह्याच्यावर सकाळी, हो की नाही चेतन?
हो हो.
चेतन दिसतच नाहीये. <laughs> जास्त पाऊस पडतोय तर चेतनला म्हटलं भिजायला होईल आपल्याला उगाच, त्याच्यामुळे म्हटलं की तू तेच घाल तुझे आहे ते, माझं आपलं ठीक आहे हेच घालते, म्हणजे कसं भिजलं काय झालं तरी काही हरकत नाही आहे. <laughs> नवीन ड्रेस थोडं खराब झालं की कसं वाटतं ना पावसामध्ये लगेच, म्हणून थोडं काढून पण ठेवलं. आणि हेवी हेवी झालं मला ते सकाळपासून घालून घालून. तर चला कोकणी चेतन रेडी होत आहे की नाही तुम्ही?
चला. येस.
<laughs> चला निघूया आता मस्तपैकी. लगेच जाऊन येणार आहोत, जास्त वेळ थांबणार नाही होत आम्ही, कारण की सोनू पण पिल्लू आहे ना इकडे, म्हणून लगेच जाऊन येतो आम्ही अर्ध्या तासभरात. जास्त काही एन्जॉयमेंट नको आहे यावेळी, कारण का पाऊस जास्त पडतोय आणि लांब नाही जायचं आहे जास्त. हिला सोडून कसं जाणार आम्ही, आणि हिला नेऊ शकत नाही आहे पाऊस पडतोय म्हणून, बरोबर की नाही? तर चला मंडळी, फायनली आम्ही निघालोय आता. हे बघा इकडे पाऊस आहे बघा, आता जस्ट पडून गेलाय, खूप मोठा असा भयंकर. हे बघा पाऊस असा, हे बघा पाणी पाणी सगळं साचलंय इकडे. म्हणून चेतनला म्हटलं जरा पाऊस आहे ना, जरा थांबू देत, मग आपण निघूया. तर त्यानुसारच आम्ही आता निघालो आहे. वारा लागतोय थंड थंड एकदम गारगार. <laughs> बघा. तर मंडळी आताच बघा जस्ट दळण पण द्यायचं होतं, तर मग ते दळण आम्ही <laughs> दिलंय दळण्यासाठी, कारण की काल पण चेतन विसरला होता द्यायला. तर आज आठवणी मी माहितीये काय बघा लिहून घेतलं होतं हातावरती, माहितीये का दळण द्यायचं आहे ते द्यायला, कारण पीठ संपलंय माझं चपातीचं, भाकरीचं पीठ आहे. तर मग रोज रोज पण भाकरी नाही जमत ना डब्याला चेतनला, तर मग द्यायची आहे. तर दिले आता द्यायला आणि ते म्हणाले काका या तुम्ही अर्ध्या तासात देतो तुम्हाला दळून. आता बघूया, जर मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे, हो की नाही?
हो.
आणि हे बघा जस्ट स्टेशनला पोहोचतोय आता आणि चेतनचं सरप्राईज करणार आहे आम्हाला. हे बघा कसं पाणी पाणी साचलंय, अहो पाण्यातून भीती वाटते <laughs> आहे ना. हे बघा असे खड्डे पण असतात ना, त्याच्यामुळे जरा भीती वाटते. हे बघा मस्तपैकी आता आम्ही चाललो आहोत. मला उत्सुकता लागली आहे की सरप्राईज काय असणार आहे. म्हणजे मी जे ठरवलं होतं आणि माझ्या मनात जे आहे तेच असेल का, का दुसरं काय असणार आहे, है की नाही, ते मला बघायचं आहे. काय चेतन?
हो.
चेतनने मला सांगितलं नाही माहितीये का, कारण मी चेतनला प्रॉमिस घेतलं होतं चेतनकडून की मला बिलकुल काही नको आहे असं, हे गिफ्ट काहीच नको आहे, की चेतनने मला भयंकर गिफ्ट दिलेले आहेत आतापर्यंत, म्हणजे भरपूर दिले आहेत, त्यामुळे गिफ्ट वगैरे अजिबात मला काहीच नको आहे. मग आता बघू.
सरप्राईज गिफ्ट आहे, सरप्राईज गिफ्ट आहे म्हणून.
हा सरप्राईज गिफ्ट आहे तरी पण बघा चेतन काय सांगतोय ते. इथे जरा जास्त ट्रॅफिक लागतं. हे बघा इथे, हे बघा स्टेशन रोडला. तिकडून पकड ना जरा. बघा किती पाऊस येतोय.
अंधार येतोय ग्राउंडला.
पावसाने हजेरी लावली आहे मस्त. आम्ही आले आले आलोय आणि पाऊस चालू झालेला आहे.
हे बघा, धुवाधार पाऊस.
कुठे बाहेर जायचं म्हटलं की हाच प्रॉब्लेम असतो. काय करायचं? छत्री नाही आणलीस ना चेतन?
नाही ना, काहीच नाही घेतला पण छत्री.
किराणा मालाचं दुकान पण नाही इकडे.
हो, घेतात भरपूर जण.
हॅलो मंडळी, तर बराच उशीर गेला आणि बघा पावसाचं, पाऊस काय थांब, शेवटी आम्ही थांबलो तिकडेच खूप उशीर. बाकीचं जे काही सामान वगैरे घ्यायचं होतं ते आम्ही घेतलं. <laughs> आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे जी गोष्ट चेतनने बनवण्यासाठी दिली आहे ती अजून मिळाली नाहीये. तर थोडंसं चेतन नाराज झालेला आहे, पण ठीक आहे, it's okay.
रेडी नाही झाली.
ते म्हणाले उद्या नक्की मिळणार आहे 8:30 वाजेपर्यंत, तर परत आता उद्या जावं लागणार आहे.
हो.
असो ठीक आहे. म्हणतात ना जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणायचं आपण नेहमी. तर आता आम्ही चाललो आहे घरी.
हो.
असं लेट पण होतं आणि एकटी घरी असते ना मग ती चिडचिड करते. चेतनला म्हटलं आता जाऊ दे, काहीच नको, थोडंसं आम्ही पार्सल वगैरे घेतलंय, तर मग आता तेच खाणार घरी जाऊन. काय आजचा दिवस असा होता आमचा.
हो.
यावेळेस आमचा जरा अॅनिव्हर्सरीचा दिवस आहे ना, थोडासा गुमसुम सारखा गेलाय ना, काय चेतन, पावसामुळे वगैरे.
हो, जास्त काही नाही झालं.
हा ते जास्त काही करू नाही शकलो आम्ही.
सेलिब्रेशन.
आणि ठीक आहे, काहीतरी असं होत असतं. असो, आपल्या रोजचे दिवस सारखेच आहेत, होय की नाही?
हो.
त्यामुळे आपण कधी नाराज व्हायचं नाहीये. करेक्ट?
करेक्ट.
हो, सावकाश कुत्रे येतात मध्ये मध्ये. तर आता हे बघा चाललेलो आहोत आम्ही घरी. मग जरा दळण वगैरे पण झालंय का, काय म्हणतायत ते?
का मंडळी, घेऊन आलोय स्पेशल हॉटेलचं. इकडे आहे भाजी, कुठली म्हणता, कोल्हापुरी, व्हेज कोल्हापुरी आणि नान आणलंय.
तीच जरा छान लागते. बाकी आहे.
राईस वगैरे आहे, तर हेच आणलं फक्त बाहेरून, कारण जास्त होते ना ते म्हणून. तर या सर्वांनी जेवायला, आजचा स्पेशल.
जवळून काढ ना असं.
हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? आणि हो,
दिसतोय का आम्ही व्यवस्थित? का असं बसूया चेतन थोडं इथे बसतो चेअरवर.
येस,
तर बघा आज चेतन स्टार्ट करणार आहे. ओके,
हो. काल काय झालं, कालचा व्हिडिओ तिथेच थोडा स्टॉप झाला, कारण पाऊस पडत होता जोरात आणि जे मी चॉईस केलं होतं गिफ्ट ते रेडी नव्हतं, त्याच्यामुळे कालचा व्हिडिओ काय झाला नाही, म्हणून तो कंटिन्यू आज आता करतोय.
करेक्ट.
आज मी पण कामावर जाऊन आलो, सकाळी सगळी कामं होती, ममताची पण खूप कामं होती.
अॅनिव्हर्सरीला चेतन मला काहीतरी गिफ्ट देणार होता, कारण मला काहीतरी वेगळंच देणार होता, पण मी चेतनकडे काहीतरी वेगळं मागितलंय.
हो हो,
पण ते कसं लगेच तेव्हाच मागितलं नव्हतं, कारण खूप म्हणजे 1-2 महिने आधी सांगितली होती की मी चेतनला गोष्ट, बरोबर ना, असं.
वेगळं माहिती. हो.
तर मग ते चेतनने डोक्यात ठेवलं होतं, पण मला माहित नव्हतं की चेतन तीच नक्की मला गोष्ट घेऊन येणार आहे.
हो.
आणि चेतन खरं सांगू, आम्ही आहे ना काल गेलो होतो म्हणजे ते घेऊन यायला, पण बघा ती सरप्राईज होती म्हणून मिळाली नसेल बहुतेक, है ना, नाहीतर मला तिथेच कळाली असती काय आहे काय करून.
हां. हां. हो, त्याच्यामुळे नाही मिळाली.
तर चेतन आज येताना घेऊन आलाय ते बघाशी, तर तुम्हाला नक्की मी दाखवणार आहे.
हो.
मी बघा अजून मी स्वतः पण बघितली नाहीये, अजून मी ओपन पण केलं नाहीये. तर खरंच माझ्यासाठी एवढी आनंदाची गोष्ट आहे ना की म्हणतात ना आयुष्यात म्हणजे म्हणतात मला काही नसलं तरी चालेल, पण जे मला पाहिजे होतं ना ते मिळालेलं आहे.
हो. हो.
त्यामुळे thank you so much Chetan. काय <laughs> म्हणजे
हरकत नाही. म्हणजे ह्या वेळचा गिफ्ट जरा युनिक घेतलाय. नेहमी काय आपण स्वतःसाठी घेतो,
वेगळं आहे.
येस.
तर जरा हे आपल्या घरासाठी घेतलं असं
म्हणजे मला एवढं भरून आलं ना, काय सांगू, म्हणजे आनंद तर माझा गगनात मावत नव्हता. पहिली गोष्ट म्हणजे जे म्हणतात ना, माझं होतं ना ते मला मिळालंय असं असं वाटतंय.
सगळ्यासाठी घेतलं म्हणजे आपल्यासाठी पण घरासाठी.
म्हणजे आता असं वाटतं आयुष्यात काय नसलं तरी चालेल असं झालंय माझं.
हो.
काय तर चला मी तुम्हाला दाखवते माझ्यासाठी काय गिफ्ट आणले सरप्राईज.
हो, गिफ्ट दाखवतो.
अजून हे बघा, ओपन सुद्धा केलं नाहीये, खूप मोठी आहे.
हे बघा.
हे बघा, दिसतंय का कसं ते दिसणार? हे बघा, हे बघा, दिसतंय का?
कसं दिसलं ते जवळ आहे.
हे बघा, खूप मोठं आहे खूप. हॅलो, तर चला आता फायनली मी ओपन करते आहे.
चला आता फायनली आम्ही ओपन करतो आहे, म्हणजे ममता ओपन करणार आहे, मी तर फक्त पकडून राहतो.
हो, तू ओपन कर. ओके, तू पकडायचं तुझा. सगळ्यांना असं वाटेल की, सगळ्यांना असं वाटणार आहे की पण मी ओळखलंय काय आहे ते.
ममताने थोडा बहुत ओळखलाय काय.
मी थोडंसं ओळखलेलं आहे, कारण जेव्हा चेतन घेऊन आला ना तेव्हाच ओळखलं मी, आहे की नाही?
हो.
त्याच वेळेला ओळखलं आहे मी. आणि कसं झालंय ना, आधी मला असं वाटलं होतं की काय, आता सांगते मी जरा तू ओपन करू.
आणि आता रिव्हील होत आहे.
थांब, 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 थांब. थांब, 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 थांब.
फ्रेम पकडू.
Wow, so beautiful. वा, ओहो, मस्त. हे बघा.
बघा, हे गिफ्ट आणलं आहे.
हो हो, खूप मस्त चेतन.
कसं वाटतं बघा.
सुपर. पांडुरंग पांडुरंग, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय रामकृष्ण.
तुम्ही पण सांगा मंडळी, कसं वाटतंय तुम्हाला हे?
कसं वाटतं नक्की सांगा काय, कारण ना मला असं आधी वाटलं होतं की ना आमचा वगैरे काहीतरी फोटो असेल असं मला डाऊट आला होता.
हो. बरोबर.
पण म्हटलं एवढी फ्रेम मोठी नसणार आहे जरी आमचा असला तरी, आहे की नाही, म्हटलं छोटी असेल.
हो.
पण बघा जे मला पाहिजे होतं, जसं मी चेतनला बोलले होते ना तसं चेतनने घेऊन आले. तर चेतन thank you so much तुला सुद्धा खूप खूप मस्त आणि खूप छान वाटतंय मला, म्हणजे सांगू शकत नाही मी, आतून खूप असं मला भरून येतंय, पण ते सारखं सारखं पण डोळ्यातून अश्रू नको काय, आहे की नाही?
Welcome. हो. हो. बोलो काय गिफ्ट घ्यायचं आपलं, काय गिफ्ट घ्यायचं आता आपलं?
डोळ्यातले अश्रू मी डोळ्यातच थांबवणार आहे.
बोलो हे मस्त पांडुरंगाचा फोटो जे कधीपासून घ्यायचा होता आम्हाला.
वा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला महत्वाची सांगायची आहे, आता अजूनच मला असं वाटतं 7-8 दिवसानंतर वाटतं काहीतरी हे येणार आहे ना, आषाढी एकादशी येणार आहे.
आषाढी. हो.
त्या निमित्त सुद्धा तसं चेतनने डोकं लावून आणलेले बहुतेक.
हो.
असं केलंस काय तू त्या दिवशी? म्हणून कॅलेंडर घेऊन बसलेलास काय तिकडे तू हातात, कधी आहे काय काय वगैरे असं विचारत होते काय?
हो.
बघा मला काय समजलं नाही, लक्षात नाही आलं, बघितलं ना. तर अशा सगळ्या गोष्टी असतात.
येस.
पण वा खूप बघा कसं असतं ना, जे मनात माझ्या होतं ना ते घडलंय. कारण ना मला पूजा करायची होती त्या दिवशी, असं मी चेतनला म्हटलं होतं की खरंच म्हणजे आपल्याकडे पण गेल्या वर्षी आम्ही घेणार होतो पण ते घडलं नाहीये, आणि ह्या वर्षी तुम्हाला सांगू काहीतरी वेगळा चमत्कार घडलाय आमच्या बाबतीत, आणि म्हणून वाटतं चेतनने तसं ते केलं आहे, आणलंय असं बहुतेक मला वाटतंय.
हो. हो.
बरोबर की नाही चेतन, है ना?
हो. हो.
नाहीतर खूप दिवसापासून आम्ही म्हणत होतो आणायचं आणायचं, पण ते काही घडत नव्हतं. तर अशा म्हणतात ना पद्धतीने रीतीने काही असो, पण हे बघा आमच्या घरी म्हणतात ना परमेश्वर परमात्मा पांडुरंग आमच्याकडे आलेला आहे. गोकुळातला श्रीकृष्ण आला आमच्याकडे बघा.
हो.
मस्तपैकी. असेच तुझे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम राहू देत आणि सगळेजण जेवढे व्हिडिओ बघतात त्यांच्यासुद्धा पाठीशी कायम असे तुझे आशीर्वाद ठेवले. सगळ्यांच्या इच्छा जेवढ्या असेल तर पूर्ण कर. काय, बरोबर की नाही?
हो.
परमेश्वराकडे काही मागायचं नाही, त्याला सांगायचं तू फक्त तुझी काळजी घे बस.
हो.
काय बाकी आपल्याला जे सगळं परमेश्वर देतो त्याच्यात आपण खुश राहायचं नाही, आहे की नाही?
हो.
तर कशी वाटली फ्रेम मूर्ती बघा, किती सुंदर आहे की नाही?
हो.
विटेवरी उभा विठ्ठल. कशी वाटली आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. चेतनने मला कसं सरप्राईज गिफ्ट छान दिलंय बघा. हे बघा, जरा पुढे ठेवतो. दिसते का तुम्हाला? हे बघा, खूप मोठी फ्रेम आणली चेतनने. हे बघा अशी.
हो.
थोडी मागे करून घ्यायची. हे बघा. थोडी मोठी. आता मस्तपैकी छान. आता परत जरा व्यवस्थित रॅप करून ठेवावं लागणार आहे, कारण काय की अजून वेळ आहे ना. तर मग आपण मस्तपैकी छान पूजा वगैरे करू, आहे की नाही? एकादशीला छान पूजा करू मस्तपैकी. आणि खूप आनंद झालाय मला, काय विचारूच नको, बापरे, खरंच छान छान. Thank you so much Chetan.
हो.
खूप मस्त आहे. तर चला, हेच माझं खूप मोठं सरप्राईज गिफ्ट होतं आणि ते मला मिळालेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. काय <laughs> तुम्ही पण सांगा कशी आहे फ्रेम, छान आहे का?
तुम्ही पण सांगा कसं वाटलं.
छान तर आहेच ना, मस्त. अजून काय पाहिजे? खूप आवडली मला चेतन, मस्तच. आणि पूजा वगैरे करून झाली, सगळं झालं का मग इकडे वगैरे आपण वरती लावून घेऊ तुला, असं करू. हां. आणि चला मंडळी, जो माझा हा ब्लॉग होता ॲनिव्हर्सरीचा स्पेशल, म्हणजे म्हणतात ना, मला तर एवढं हे वाटतं की ॲनिव्हर्सरीवर काय राहू दे बाजूला, हे मला मिळालं ना भरपूर झालं असं वाटतंय, हे की नाही? बाकी काय आयुष्यात असो अगर नसो, हे पाहिजे होतं बस.
हो.
आणि आता हा ब्लॉग माझा मी इकडे एंड करते आहे. सर्वांनी ब्लॉग बघा, आमचे लाईव्हला सुद्धा सर्वांनी जॉईन होत राहा, सर्वांनी कमेंट करा, शॉर्ट्सवाले व्हिडिओ बघा कॉमेडीचे, आणि कोकणी डॉट चेतनच्या चॅनल जाऊन सुद्धा सर्वांनी व्हिडिओ बघत राहा.
Thank you.
आणि अजून सारे आमचे सबस्क्रायबर सुद्धा वाढवा तुम्ही सर्वांनी, <laughs> जे जे बघतात त्यांनी, बरोबर की नाही? हा ब्लॉग एंड करते आहे आता. आपण भेटू नवीन एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, bye bye, take care, see you.
Bye. Support करत राहा सर्वांनी.
येस, असं सपोर्ट करत राहा दोन्ही आमच्या चॅनलला. आणि जर ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन पण असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then bye, take care, see you next vlog. Bye, good night.